हा हा फॉर्म्युला घेऊन मी आलेलो आहे परंतु आमच्या काही कंडिशन्स आहेत म्हणजे आता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं तर ओबीसीलाही सांभाळणं आवश्यक आहे म्हणून आम्ही काही कंडिशन टाकलेले आहेत सरकार तुम्हाला नाही सरकार आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये काय होईल की जेव्हा मराठाला आरक्षण जर आपण देतो म्हणलं तर ओबीसी अंगावर येतील म्हणून आम्ही काय केलं की ओबीसी मधला जो बारामणतीचा असमान आहे गावगाड्यातला तर त्यांना आरक्षण टक्के आम्ही दिलं तर ते खुश होते हा ते बारा बोलवते दारांना माझ्या आलं तुम्ही टीव्ही ला असं म्हणले की बारा बोलवते दारांना जरांगे पाठिंबा का देत नाही दिला नाही मी तुमच्या समोर तिथं दिला दिला का नाही आणि मग तुम्ही नाही का म्हणजे खोटं बोलत जाऊ नका ना तुम्ही सारखी ज्येष्ठ नेते संभ्रम होतो साहेब समाजात अहो तुमच्या समोर तीनदा दिला ऐका माझा माझा तुमच्या समोर मी पाठिंबा मीडियाच्या बांधवातून दिला आपण भेट झालो महापरिवार परिनिर्वाण दिन होता भारतन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण तिथं पूजा केली तिथं आपली चर्चा झाली त्यानंतर बारा बलुते दारांना वेगळा प्रवर्ग करून दिलं पाहिजे कारण हे त्या छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत हे स्पष्ट बोललो मी आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता तो जारंगे म्हणतो ऐका असं नाही खोटं नाही बोलायचं तुमसारखे मोठ्या नेत्यांनी तुम्ही म्हणले मी ऐकलंय आपण एकदा केली तर लय बारे केले का आम्ही सोबतच घेत ना मराठी म्हणून जरा गेले तरी असं आहे एकदा जर शब्द दिला ना हटत नाही आपण झालं गेलं नाही तुम्ही गैरसमज पसरायला लागले ना एक टिकून तोडगे करायला येतात टिकून गैरसमज पसरता म्हणजे राजकारण करायला तुम्ही असं दिसायला लागल्याच्या अहो तुर। दादा आम्ही तुम्हाला मानलं होतं का नाही तुम्हाला मान्य आहे का नाही मानलं होतं अहो पण तुम्ही मीडियाच्या माध्यमात ठीक आहे खाजगी तुम्ही बोलले असते एका दिवशी ठीक तुम्ही मीडियाच्या माध्यमातून ऐकून तर घेत जाओ मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जाहीर म्हणला तिथे जरांगे म्हणत नाही बारा बोलवते दारांना आरक्षण द्या अहो मी तिथं तर म्हणलं म्हणलं पण मी तुम्हाला चार सभेचे पुरावे देतो तुम्ही नसताना म्हणलेले पण तरी तुम्ही गैरसमजातून जर कोणाचं ऐकून असं बोलणार असाल कसं एक उपाय होईल बरं माझ्या तोंडातून तर ओबीसी बद्दल बंजारा बांधवांबद्दल धनगारा बांधारावाबद्दल आणि वंजारे बांधवाबद्दल बांधवाबद्दल बोलतो मी सामान्य एक शब्द नाही गेला नेत्यांना सामान्यांना एक शब्दही क्रॉस नाही मरेपर्यंत मी त्यांसोबत राहणार छोट्या जातींबरोबर बरोबर छोट्या समाजाबरोबर नेत्यांसमोर नाही कारण नेता हा राजकीय फायद्यासाठी करत असतो तुमच्यासारखं कोणी अपेक्षाच नाही आम्हाला आपण जे सांगतोय ना बरोबर आहे मान्य आहे मला पण ते सरकारच्या कानात गेलं पाहिजे म्हणून आपण वारंवार मागणी मग करूच ना पण तुम्ही मीडियातून तु केलेलं असं म्हणता तो करत नाही करीत नाही म्हणजे तुम्ही म्हणजे आमचा गैरसमज पसरायला लागला चांगली गोष्ट आहे असं नाही बोलायला बोला पाहिजे ठीक आहे मी तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो की तुम्ही जाईन सांगितलंय आणि आताही तुमची स्पष्ट भूमिका आहे की बारामधारांना सुद्धा वेगळा अक्षर दिला पाहिजे तरी पण तुम्ही म्हणता तुम की तुम तो मग घेत नाही आता तुमच्या तोंडाने म्हणता पाठिंबा दिला पुसदला आणि तुम्ही रात्री मीडियात म्हणता म्हणजे विषय पंधरा वीस दिवसापूर्वी आणि ह्यो विषय काल जा तुम्ही काल म्हणताय की तो पाठिंबा देत नाही म्हणजे तुम्हीच किती शब्दात फेक कराल कर। बोलला तुम्ही मी आरोप करण्यात पोरग नाही काय समजून घ्यायचं तुम्ही पुनरी नाही आणि आम्हाला तुम्हाला धरून राहायचंय तुम्हाला न्याय द्यायचा आहे आम्हाला फक्त असं मनलेन काय होता तुमच्याचं आपलं संभ्रम होतो बाकी काय नाही तर ती असली आहे आपली मी तुम्हाला काय सांगतो की ओबीसी अंगावर जी जी सरकारची भीती आहे सरकारला आपल्याला नाही सरकारला तर हा बारा बलतेदार समान हा हा आनंदित होईल खुश होईल चौदा जाती आहेत विमु याच्या विमुक्त जातींच्या त्यात्या आता बंदार आहे वटसारख्या जातीचे चौदा जाती आहे त्यांना विमुक्त होतो त्यांना अर्थात तीन टक्के आरक्षण त्यांना आपण चार टक्के देऊ शकतो भटक्या जमाती ह्या सदुतीस जाती आहेत भटक्या म्हणजे भिक्षु गुरु जमाती असतात त्या आणि एसबीसी आता एसबीसी म्हणजे तुम्हाला सांगतो की ज्या बभान आपल्या नागपूरला नाही का एक गोवारी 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 नंतर पद्मशाली असा समाज आहे ना भावसा जो जवळपास एकोणपन्नास जाती त्याला सी म्हणतात तर त्यांना पन्नासच्या वर दिलं होतं आपण ते जे बावन म्हणतो ना ते दोन टक्के टाइम पास करून दिलं होतं म्हणजे पण खरं म्हणजे त्यांना पन्नासच्या आत द्यायला पाहिजे आपण त्याला पन्नासच्या आत आणतो आता तर ते अशा जवळपास एकशे बेचाळीस जाती आहेत की ज्याच्या जे आनंदित होते एकशे बेचाळीस जाती जर मराठ्यांना आरक्षण मिळालं तर मराठा पटाके वाजवतील आणि हे पण ढोल वाजवतील हे पण टपडे वाजवतील आणि हे पण आनंदित होतील हे पण पेढे वाटतील एकशे बेचाळीस मग मा, मग मा, मला सरकारला विचारायचं की तुम्हाला भीती कोणाची आहे म्हणजे बटके विमुक्त बाराबुरचे दान धनगर बंजारी एकोणपन्नास जाती याचा या फायदा होत असेल मराठा समाजाबरोबर तर तुम्हाला भीती कशाची म्हणून हे स्ट्रॅटिस्टिक काढल्यामुळे दुसरं असं आहे की आता आपल्याला संपूर्ण ओबीसी मध्ये सदतीस टक्के आरक्षणाची पुनर्रचना करून पुनर्रचना करायची आहे म्हणजे मागे काय दिलं होतं ते म्हणून आपण त्यांचं एक एक अर्धा टक्का वाढवतो आणि दुसरं जे सब कडेक्शन करायचं म्हणजे ओबीसीचं जसं केलं भटक्यांना के विमुक्तांना तुम्ही काल बोललात मला वाटते विमुक्त भटक्यासारखे तर ते टिका असलं पाहिजे असं देता येईल का शंभर टक्के देता येईल काही नाही आता आम्ही आम्ही दिलं एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सांगतो एकोणीशे चौऱ्याण्णव मध्ये जे अपकड झाला त्याच्यात माझाच सहभाग होता जास्तीत जास्त कारण माझा विषय आहे सब कॅटेगरी मान्य शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेस मला त्यांनी बोलावून घेतलं आणि त्यावेळेस बंजारी बंजारी वाद वाद पण होता आणि धनगर समाजाने सुद्धा आम्ही चार टक्के मध्ये टाकलं होतं तर मी म्हणत होतो की धनगर आमच्यात नको आहे वंजारी नको आमच्यात त्यांना वेगळा द्या तर वेगळा दिला त्यावेळेस ते केलं आपण ती, ती मिटिंग आम्ही मान्य शरद पवारांनी सर्व घेतली होती माझं या सरकारला तेच म्हणणं आहे की तुम्ही सर्व पक्षीय म्हणजे ते राजकीय लोक जाऊ द्या आमच्या सारख्याला बोला दलाने साहेबांना बोला त्यांचे कार्यकर्ते येतील आम्ही येऊ अभ्यासक येतील छत्रपती संभाजी महाराज असेल त्याच्यात त्याची एक मिटिंग तर बोलवा त्या साठी मी त्या सरकारच्या म्हणजे माझा एक दीड महिना झाला हे सगळं रेडी आहे पण सरकार याला फॉर्मला बघायला तयार नाही त्यांना असं वाटतं की हरिभाऊ राठोड काहीतरी ओबीसी बोलून द्यायला सांगतात म्हणून अंगावर येतील म्हणून ते बोलायलाही तयार नाही की तुमच्या माध्यमातून तुम्ही खरे म्हणजे आमचे पत्री सरकार आहात पत्रिक पत्र प्रति सरकार म्हणत होती आधी नंतर त्याचं नाव प्रति सरकार झालं नंतर त्याचं आता आम्हाला जागाच नाही कुठे कुठे जाऊन लढायचं म्हणून कुणाकडे लढायचं कुठे जाऊन सांगायचं किंवा सरकार बघायला तयार नाही अरे कमी बघा तर आम्ही काय कायद्या कायद्याचा अभ्यास आम्ही केलेला आहे आणि असा अभ्यास आहे जो कोणीच केला नसेल माझा दावा आहे माझा दावा आहे की या संविधानिक अभ्यास आहे मला मी खासदार राहिलेलो आहे आमदार राहिलेलो आहे मी संविधानिक तज्ज्ञ आहे मला मला राज्यसभा सुद्धा जेव्हा कायदा बनवते तेव्हा बोलवून घेतात मला कायदे तज्ज्ञ म्हणून म्हणून मी काही काही खोटं नाटक काही सांगणार नाही त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आता लोकांना भीती काय आहे भीती आहे मग ठीक आहे हे आरक्षण होईल पण राजकीय आरक्षणचं काय राजकीय हे जर आलेत आमच्यात तर मग आमचा आम्हाला आमचा सरपंचही होणार नाही ही जी भीती आहे त्यासाठी मी सुचवलाय याचा सुद्धा तीन भाग करायचे नऊ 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 सत्तावीस म्हणजे नऊ टक्के भटक्या मुक्तांना नऊ टक्के बोलदार यांना आणि नऊ टक्के कुल्ली मराठा देवा पाटील पाटीदार यांना तर काय होईल आमची लोकसंख्या लोकसंख्या चौतीस टक्के नऊ टक्के कस काय आम्हाला आम्ही नाही स्वीकारत तुमचा वेगळा प्रवर्ग व्हावा त्याला पाठिंबा आमचा रात्रंदिवस आम्ही लढू लागू पण जितकी लोकसंख्या आहे कायदा सांगतो त्याप्रमाणे घेणार लोकसंख्याच्या पन्नास टक्के आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निम्मा आम्ही घेणार एक टक्का कमी घेणार नाही हे राजकीय आरक्षणा काय होत सत्तावीस च्या वध देता येत नाही तुमची लोकसंख्या चौतीस टक्के तर सत्तावीस च्या वध देता येत नाही त्याच्यामुळे शेवटी आपल्याला सत्तावीस चाच विभाग करावा लागेल त्यानंतर तो नियम आहे कायदा कमी दादा नाही तुम्हाला कमी मिळू नाही ही भावना आमची आणि आम्हाला कमी भेटू नाही ही सुद्धा तर काय करणार आम्ही उभी शे कायदा कायदा तसं आहे नाही नाही हो ना कायद्यातच बोलतोय आम्ही तुम्हाला एकच प्रश्न विचारू का कायद्यात करता येत नाहीत म्हणतायत तुम्ही आम्ही आमच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या एक उदाहरण म्हणून सांगतो याचा अर्थ किमान आमची एक नोंद मिळाली ओबीसी आरक्षणातली कुणबी म्हणून त्याला ओबीसी एक जणाला घेणार का नाही घेणार नोंद मिळाली म्हणलं घेणार का नाही घेणार एक माझा साधा प्रश्न आहे हे बघा तू सगळे नाही म्हणत मी एकच मिळाली नोंद असं तुम्हाला विचारतो तुम्ही अभ्यासिकेत म्हणून आरक्षणातली कुणबी म्हणून एक नोंद मिळाली तुम्ही त्याला नोंद मिळाली म्हणल्यावर शासकीय घेणार का नाही घेणार एवढंच उत्तर पाहिजे घेणार चोपन्न लाख मिळालेला असून सुद्धा आम्हाला आत येऊ नका म्हणता आहे समजून घ्या आत येऊ नका म्हणताय त्यामुळे कायद्यात काय होणार आहे हे आम्हाला माहितीये आम्ही लोकसंख्येच्या प्रमाणात घेणार नोंदी मिळाल्या तेवढे पुरे घेणार ते ना मी तर त्याच्या पुढे उलट ओबीसी बांधवांनी काय करायला पाहिजे हे तुमच्या समक्ष सांगतो ज्येष्ठ आहेत म्हणून तुम्ही सुद्धा ज्येष्ठ आहेत उलट सगळ्यांनी मिळून मराठ्यांना ओबीसीत घ्यावं आणि सगळ्यांनी मिळून ओबीसीचा कोठ्याची मर्यादा वाढवावी म्हणून लढावं पण अगोदर मराठ्याला आत घ्यावं मराठ्याला बाहेर ठेवून नाही चालू आहे बघा मी तर त्याच्या पलीकडे जाऊन शंभर टक्के मराठा समाजाला ओबीसी म्हणून ठेव हे सोलायचं काही गरज नाही ते पण तुम्हाला सांगतो नऊ टक्क्या शंभर टक्के कसं होईल तुमच्या फॉर्म्युल्यानुसार नाही तुमचा फॉर्म्युला नऊ टक्क्याचा नऊ टक्क्यात शंभर टक्के मराठा कसा होईल मराठा समाज राजकीय मराठा समाजाला आपण ओबीसी म्हणून घेऊ शकतो ते मी अजून तुम्हाला सांगितलं नाही ते कॉम्पिटिशन आहे ते नंतर आपण मंत्री मंडळामध्ये ठेवू आपण ते तसं करायचं पण ते शंभर टक्के होऊ शकतं आणि ते चांगलं उलट त्याच्यात काय काही राहतील काही राहत आणि कारण त्याचं काय कारण काय मराठा कोणी वेगळं जायचं सक्षम आहे एकच आहे त्यामुळे ते आपल्याला का का, ये करता येईल दुसरं काय की ओबीसी तर सब कॅटेगरीशन झालं नंतर एसबीसी आपण आणले वसंतराव नाईक विकास महामंडळाला निधी मिळत नाही आम्हाला सात वर्ष झाले त्याच्या पण मागणी आम्ही करतो जर आम्हाला मराठा समाजाला आणि हे मध्ये आरक्षण ओबीसी मिळावं म्हणजे रिझर्वेशन इन प्रमोशन बढतीमध्ये आरक्षण देतो एच एस टीला ते ओबीसी ला का मिळू नये त्यांनाही मिळालं पाहिजे नंतर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के स्कॉलरशिप मिळते आता तुम्ही जर ओबीसी झाले उद्या आपण जाऊया ओबीसी लावून मग आपण याच्यासाठी लढू शकतो ना आम्हाला कसं होऊ देत नाही कोण होऊ देत नाही तुम्ही सोबत राहा कसं होऊ देत नाही बघू ना का होऊ देत नाही का होऊ देत नाही ओबीसी नाही तुम्ही नाही आता आम्ही होणारच घेऊन फक्त हो म्हणा भटके तर आंतर परिवर्तन एक नियम आहे तो एक काढायचा आपल्याला स्वतंत्र ग्रामपंचायती जर आमच्या चांड्याच्या लोकसंख्या तीन तीनशे लोकसंख्या असली तर त्यांना वेगळं तांडे हे मसूलदा द्या आणि ग्रामपंचायत द्यायला पाहिजे ज्या सवलती हे महत्वाचं ज्या सवलती ओबीसी पर्यटकांना दिल्या जातात त्या सर्व सवलती सर्व सवलती मराठ्यांना आणि ज्या सवलती मराठ्यांना दिल्या जातात त्या सवलती ओबीसी द्यायला पाहिजे म्हणजे सगळ्यांना समान त्या सगळ्या सवलती जे काही असतील सवलती आपण देणार विद्यापीठ महाविद्यालयामध्ये दहा हजार पद खाली आहेत तुम्ही आरक्षण मिळून आर। तर द्या पण हे पद भरती होत नाही ना त्याच्यासाठी आपण दोघांनी आपण ओबीसी आणि मराठा समाज आपल्याला लढा द्यावा लागेल एकदा आरक्षण मिळालं लढू ना आधीच हे कुठं लढत बसता आधी आमचं दुरण टेक आणत आधी आमचं मिळून द्या आणि मग ते भरत्या फिरत्यासाठी लढू ना तुम्ही आधीच कामाला लावा लागले आम्हाला आमचं आणखीन इकडंच दुरण टेक ना तुम्ही भले दाबा घेऊन मोठं ते वाटतो इथं वाचून दिलो आमचं आरक्षण आमचा डोळ्यासमोरचा स्टेट विषय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण सगळ्यांना आमचा समोरचा विषय क्लिअर हा हे बाकीच हे कुठा लढत बसावं आता देतोच मी सोडून बसतो हे चालत आम्ही आमच्या लेकरांचं मरण दादा इथे सध्या हे महत्वाचं याच्यासाठी तुमच्या सारख्या सगळ्या गोर गरीब बांधवांनी उठलं पाहिजे आम्ही उठल ना उठलोच म्हणलोय तुम्हाला पाठबळ सुद्धा आहे आहे आता ज्वलंत प्रश्न मराठा आरक्षणात तुमच्याही वेगळ्या प्रवर्गासाठी जर आम्ही मागं पडलो तर मग आम्हाला बोला एक इंच माग न राहणार पण आता सध्या आमचा ज्वलंत प्रश्न आहे याच्यात सहभाग गरजेचा हा शंभर टक्के होऊ शकतो फक्त Что такое, что такое? Так надо. हे आहे पण आम्ही याच्यावर विचार विचार करतो आम्ही याच्यावरती विचार करतो पण हे ना ना परवडणार नाही आम्हाला ना कस ना परवडणार नाही पाच टक्के मराठा याच्यातून राहू याच्यातून पाच टक्के मराठा राहतोय त्याला कोणी अंगावर घ्यायचं मी हा मग अभयोगा समितीने सांगितलेली लोकसंख्येवरच बोलतोय मी आमचं मत तर चाळीस टक्क्यापेक्षाही जास्त आहे परंतु जर समितीने एक दहा वर्षापूर्वी सांगितलंय चौतीस टक्के मराठा सतरा दोन्ही चौथी याच्यात पाच टक्के ते सहा टक्के आरक्षण कमी पडते म्हणजे किमान दीड कोटी मराठा अंगावर घ्यायचा कोणी मी दुसरी गोष्ट तुमचा जर फॉर्म्युला ऐकला तर दुसरी गोष्ट ते अन्य आहे का सगळ्या मराठ्यांना का नको एक बघा अभ्यासक म्हणून बोलतोय मी आज तुमच्याशी आमच्या अर्ध्या मराठ्यावर अन्याय का तुमचा फॉर्म्युला अर्ध्या देतो देतून देत नाही नाही ना याच्यात कसं बसल। बसल। याच्याबद्दल बोलतोय मी कागदार बोलतोय याच्यावर मराठा बसत नाही तुमच्यात दुसरं काही डोक्यात असेल ठीक आहे पण याच्यात मराठा बसत नाही त्यामुळे मला हे का मान्य नाही हे तर याच्यात सगळा मराठा बसत नाही आणि मी मराठ्यावर अन्याय नाही करू शकत कारण माझे बाप बाप्पी मी त्यांचं लेकरू आहे आणि मी त्यांची शेगादारी करू शकत नाही पाहिजे तर सगळ्या मराठ्याला पाहिजे नसता संघर्ष सुरू आहे ह्या फॉर्म्युलात आम्ही बसत नाही दुसरं काय असू शकतो तर ठीक आहे मग त्याबद्दल ठीक आहे त्याच्यात शंभर टक्के महाराष्ट्र राहतील माझं म्हणणं आहे मी तर परत सांगू दुसऱ्या शब्दात माझं म्हणणं आहे की शंभर टक्के मराठा हे ओशी तत्सम म्हणून येतील तो जे आणलाय सोबत अरे मध्ये ठीक आहे नाही वाचलाय मी ती बघितलाय तो पण हो मी तो पण वाचलाय ना मी तो पण वाचलाय हेच आताच मूळ ज्वलंत प्रश्न काय आता हे समाजानं उठाव केलेला आहे मराठा समाज मराठा आणि कुणबी एक आहे जवळपास गॅजेट आहेतच मग त्याच्यावर विश्वास नका ठेवायचा तर नका ठेवू आता चोपन्न लाख नोंदी सापडल्या तुम्हीच म्हणताय सरकार म्हणून तर मग आता पुरावे पाहिजेत का तुम्हाला मराठा कुणबीची एक याच्या पलीकडे आता तिसरा पर्याय सांगतो सरसकट शब्द याचा बाऊ काही ओबीसी नेत्यांनी ने केला बाऊ काय केला पाच कोटी मराठे आत येणार आहेत पाच कोटी मराठे आत येणार आहेत आपल्याला काहीच राहणार नाही अरे बाबा ओ तुम्ही ओबीसीचे नेते सगळेच आपण सुद्धा सगळे एकत्र आहे तुम्ही असं सांगायला पाहिजे ओबीसी बांधवांना की सगळे आत नाही येणार कारण ऑलरेडीच विदर्भातले मराठी आरक्षणात गेलेत खानदेशचे मराठी आरक्षणात गेलेत पश्चिम महाराष्ट्रातले जवळपास साठ टक्के मराठी आरक्षणात गेले दोबीश आरक्षण कोकणचा पठार भाग सुद्धा सगळा आरक्षणात गेलाय खाली मराठी राहिले कोण मराठवाडा आणि दोन उर्वरित महाराष्ट्रातले काही जिल्हे हे का फोटून सांगत नाही सामान्य ओबीसी बांधवला असं वाटतं खरंय आपला नेता म्हणतो पाच कोटी मराठी आत येणार आहेत आपल्याला कायच राहणार नाही खरं बोला ना खरं सांगा त्यांना तुमच्या राजकीय फायद्यासाठी कशाला फोटो सांगतो मग जर आता मराठ्यांच्या नोंदी सापडल्या तरी हे तुम्ही म्हणता त्यांना ओबीसीत घेऊ नका ही भावना सही सामान्य अह नेत्यांबद्दल बोलतोय तुमच्या ओबीसीच्या काही नेत्यांबद्दल की तुम्ही ने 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 जर असं बोलताय की घेऊ नका नोंदी सापडून म्हणून तुम्ही हुशार नाहीत असं सामान्य ओबीसी बांधवण्यात आता ठरवलंय सामान्य लोकांनी ठरवलंय गावखेड्यातल्या की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या असल्या तर मराठ्यांना आरक्षणात घेतलं पाहिजे आपल्या नेत्यांनी ने गप्प बसलं पाहिजे हा जर मराठ्यांच्या नोंदी नसत्या तर आपण मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ दिलं नसतं पण त्यांच्या नोंदी सापडल्या म्हणल्यावर ती ओबीसी द्यावं विनाकारण भांडण कशाला आपले नेते विकत घेते असं गाव खेड्यात चर्चा सुरू आहे आपले नेते कशामुळे भांडण घ्यायला लागले आंदोलन विरोधात करायला लागलेत मराठ्यांचे रोज आपल्याला एकत्र राहायचंय एकत्र लग्नाला जातो एकमेकाला पाणी देतो एकमेकाच्या मौतीला सुद्धा आपल्याला खांदा द्यायला लागतो आपण चटणी मीठ एकमेकाला देतोय आणि हे एक दिवस राजकारण करणार येणार आणि हा राजकारणी बोलून चालून हे सामान्य ओबीसी बांधवानी बोल नेत्यां नेत्यांनी पुढेच बोलत आहे आम्हाला गावखेड्यात बोलते सामान्य लोक ते म्हणजे हे काय आम्हाला काय त्याला का राजकारण करतो राजकारणी मनुष्य हे दोन दिवस येणार देण दीन लो वरवरच चाललंय खाली एकदम साबी दे देवीसी बांधवाने मराठा बांधव गाव लेवलवर सामान्य एकत्र येत आताही पल्ली जाऊन माझं काय म्हणणं शंभर टक्के मराठांना आपण ओबीसी म्हणून म्हणून घेऊ शकतो कायद्याने घेऊ शकतो नाही तुम्हाला माहिती आहे का की बंजारा म्हटल्यानंतर मी लमान आहे लमान असल्यानंतर धाडी धालिया वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखल्या जातो तर तो धनगर धनगर आणख्या हटकर काही म्हटलं तरी तो मेन आहे म्हणून असंच आपण लेवा पाटील पाटीलदार कुणबी मराठा मराठा नुसतं मराठा असतो तरी तो तत्सम होतो आणि तो आठवड्या ओबीसी होतो त्याच्यामुळे माझं काय म्हणणं आहे आणि तो गव्हर्नमेंट तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी